तालुक्याच्या रास्ता रोको आंदोलनामध्ये खंडेश्वरी नाक्यावर जमलेल्या सर्व कार्यकर्ते, सभासद आणि ज्या राजकीय पक्षांनी, सामाजिक संघटनेंनी आपल्याला जो पाठिंबा दिला, या पाठिंब्यामुळं आपण आजचा हा रास्ता रोकोचं जे आंदोलन आहे हे आंदोलन आपण करत आहोत. आजच्या या आंदोलनामध्ये पालघर तालुका, विक्रमगड तालुका, त्याचप्रमाणे आपले ज्येष्ठ कार्यकर्ते अनिल सर आणि इतर सर्व तुम्ही उपस्थित राहिलात, मी सर्वांचा आभार मानतो. खऱ्या अर्थाने एखाद्या व्यक्तीला जो कोणी वैज्ञानिक असेल, कोणी असेल, तर आपण नेहमी बघतो आणि विज्ञान असं म्हणतं आणि याचं संशोधनही झालेलं आहे की चंद्रावर खड्डे पडलेत किंवा चंद्रावर सुद्धा खड्डे आहेत. मला वाटतं आपल्याला काय चंद्रावरचे खड्डे बघायची काही गरज नाही. पन्नास फूट जर उंचीवर आपण उभं राहिलो एखाद्या बिल्डिंगवर तर चंद्रासारखेच या वाडा भिवंडी मनोर रस्त्याचा जो हायवे आहे या हायवेवर हे सर्व खड्डे पडलेले आहेत, हे तर सर्व आपण जाणतोच. खऱ्या अर्थाने या तालुक्याने दोन हजार बारा पासून हा अन्याय सहन केलेला आहे की आपण या स्वतंत्र भारतात राहतो, या देशात राहतो, या महाराष्ट्रात आणि वाडा तालुक्यामध्ये राहतो. खऱ्या अर्थाने इथल्या या प्रशासनाने आपल्याला सुस्थितीतले आणि चांगले रस्ते उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. परंतु दोन हजार बारा सालापासून किंवा त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर दोन हजार सतरा सालापासून या वाडा भिवंडी रस्त्यावर एकशे सत्तर कोटी रुपये खर्च झालेला आहे आणि या अनेक एजन्सीनी हे खड्डे न बुजवता ते पैसे काढलेले आहेत. जर आपण सरासरी विचार जर केला तर हे एकशे सत्तर कोटी रुपये म्हणजे प्रत्येक वर्षी बावीस कोटी पंचवीस लाख रुपये या खर्च या रस्त्यासाठी खर्च केलेले जातात. परंतु आठ महिन्याच्या पलीकडं आपल्याला या बावीस कोटी पंचवीस लाख रुपये खर्च करून सुद्धा चांगला रस्ता आपल्याला मिळत नाही. तुम्ही बघाल तर माझ्या हातात एक यादी आहे, दोन हजार बावीस सालापासूनची माझ्याकडे एक यादी आहे आणि ही यादी मी माझ्या जवळची नाही सांगत. ही वाडा पोलीस स्टेशनला दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत या वाडा भिवंडी रस्त्यावर किती अपघात झाले, किती जखमी झाले आणि या सर्व अपघातामध्ये किती लोक मयत झाले याची सर्व आकडेवारी सांगते.
सतरा लोक आठ अपघातामध्ये मयत झालेले आहेत दोन हजार बावीस ला, पाच लोक दोन हजार तेवीस ला, सात लोक दोन हजार चोवीस ला आणि मे दोन हजार पंचवीस पर्यंत एक अपघात होऊन एक मयत झालेला आहे. मित्रांनो, हे मयत झालेले जर तुम्ही बघाल तर हे कोणी फोर व्हीलर वाले करोडपती नाही झालेले. जी लोक रोजच मोटरसायकलनी प्रवास करतात, कुठेतरी कामाला जात असतील, कोणाच्या तरी सोबत जात असतील, असा प्रवास करत असताना ही लोक या खड्ड्यांमध्ये अपघात होऊन आणि ते मयत झाले. दोन हजार तेवीस ला हजार तेवीस ला अंबाडी सारख्या ठिकाणी एक आकाश जाधव नावाच्या बावीस वर्ष मुलाचा एक अपघाती मृत्यू झाला, की ज्याला कोणी आई वडील नव्हते. संघर्ष करून शिक्षण पूर्ण करून हा मुलगा कुठेतरी एका कंपनीमध्ये नोकरी करत होता आणि स्वतःचं पोट भरण्यासाठी त्याला नोकरीला जात असताना त्याचा अपघात झाला. या खड्ड्यांनी, या रस्त्याच्या खड्ड्यांनी त्याचा बळी घेतला. असे एक ना अनेक आकाश जाधव या रस्त्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. याला जबाबदार कोण? इथले कोणी अभियंते असतील ते, जे कोणी या खड्डे बुजवण्याचे टेंडर घेत असतील ते, आणि त्यांनी घेतलेली ही टेंडर परिपूर्ण खड्डे न बुजवल्यामुळे हा रस्ता खराब होतो, याला जबाबदार ते. मित्रांनो, वाडा मनोर भिवंडी हा रस्ता जो आहे, या रस्त्याचं आता काम चालू आहे, परंतु एका बाजूला जर आपण बघितलं तर हा रस्ता पायी चालण्याच्या लायकीचा सुद्धा राहिलेला नाहीये. आणि अशा या रस्त्यावर जीव घेणा प्रवास करून घरातली करती लोक गेलेली आहेत. जे काही हातावर पोट असणारी जी लोक आहेत ती आज आपल्या गाड्याला फिरत असताना त्यांना भीती वाटते की आपला कधी ऍक्सिडेंट होईल आणि आपण कधी मरू. माझे कोणी प्रवासी इथं प्रवासी वाहतूक करणारे माझे मित्र आहेत, मिनिटवर चालवतात, इको चालवतात, या त्यांचा रोजचा धंदा आहे. परंतु जर ते एक दिवस जर धंद्यावर आले नाही, रस्त्याला उतरले नाही, तर त्यांचा पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण होतो. भीती वाटते त्यांना की आज जर आपण गाडी भरून गेलो तर रस्त्यात एखाद्या गाडीचं काही नुकसान झालं, गाडी खराब झाली, तर दिवसभरात कमावलेल्या पैशांपेक्षा कितीतरी पटीने त्या मेकॅनिकला पैसे द्यावे लागतात. ही रोजची सगळ्यांची कटकट आहे, रोजचा सगळ्यांना हा त्रास आहे. काल परवा तुम्ही बघितलं असेल, आपल्या या भिवंडी ग्रामीणचे लोकप्रतिनिधी अंबाडी सारख्या ठिकाणी उभे राहून आणि खड्डे बुजवत होते. करायला पाहिजे, त्या लोकप्रतिनिधींनी करायला पाहिजे, पण मला वाटतं कुठेतरी लोकप्रतिनिधींना आपल्या कर्तव्याचा विसर पडलेला आहे. आपण आपला बहुमूल्य मत त्यांना देऊन त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून आपण कायदेमंडळात पाठवलं, विधानसभेत पाठवलं. या विधानसभेत गेल्यानंतर अशा लोकप्रतिनिधींनी कायदा करावा लागतो, या रस्त्यासाठी निधी आणावा लागतो, आणि जे कोणी निधी आणून हा रस्ता चांगला करत नसतील अशा अधिकाऱ्यांवर त्यांचा वचक असायला लागतो. परंतु आपल्याला हे चित्र विपरीत दिसून आलं.
असं काहीच घडलं नाही. उलट कोणाला तरी बरं वाटावं म्हणून हे प्रकार चालले. दहा डिसेंबर दोन हजार तेवीस ला हिवाळी अधिवेशन असताना विधान परिषदेमध्ये मुद्दा उपस्थित झाला वाडा भिवंडी रस्त्याचा. तत्कालीन आमदार होते प्रवीण दरेकर साहेब. या प्रवीण दरेकर साहेबांनी हा लक्षवेधी प्रश्न उपस्थित केला. याला गोपीचंद पडळकर सन्माननीय आमदार साहेबांनी सुद्धा याला दुजोरा दिला आणि एकनाथ खडसे साहेबांनी सुद्धा दुजोरा दिला. आणि या सर्व गोष्टींसाठी त्यांना जेव्हा माहिती द्यायची होती तत्कालीन बांधकाम मंत्र्यांना, तेव्हा आपल्या जिल्ह्याचे तत्कालीन बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब होते आणि या चव्हाण साहेबांनी त्यावेळेस त्यांना उत्तर दिलं की या रस्त्याची चौकशी तर होणारच, शिवाय S I T committee committee मार्फत यांच्यावर चौकशी करून आणि यांच्यावर गुन्हे दाखल होतील. या रस्त्याचं जे कोणी काम केलं, खड्डे बुजवण्याचं काम केलं, हा रस्ता खराब झाला, अपघात होऊन मृत्युमुखी पडले, अशा यांच्यावर गुन्हा दाखल होईल आणि संबंधित ठेकेदाराला तात्काळ ब्लॅकलिस्ट केलं जाईल. मित्रांनो, हा विषय कुठे रस्त्यावर झालेला नाहीये. हिवाळी अधिवेशन चालू असताना लक्षवेधी झाली आणि या लक्षवेधीमध्ये हा प्रश्न उपस्थित झाला होता. याला कायद्याचं स्वरूप झालं होतं, परंतु आतापर्यंत कोणत्या ठेकेदारावर कारवाई केली नाही, कोणालाही ब्लॅकलिस्ट केलं नाही आणि एस I T मार्फत चौकशी व्हावी अशी कुठलीच तजवीज केली गेलेली नाही. आज आपण इथं रस्त्यावर बसलोय. रस्त्यावर बसलो असताना आपल्याला हा रस्ता चांगला पाहिजेच, नव्याने तयार होणारा रस्ता जो आहे त्याचा दर्जा आपल्याला चांगला पाहिजेच. परंतु दोन हजार सतरा अठरा सालापासून या रस्त्यावर एकशे सत्तर कोटी जो काही खर्च झाला, हा एकशे सत्तर कोटी खर्च पाण्यात गेलेला आहे. त्यावेळेसच्या या खर्चाला कोणी तांत्रिक मान्यता दिलेली आहे, प्रशासकीय मान्यता दिलेली आहे, कोणत्या ठेकेदाराने हा रस्ता बनवला आणि हा रस्ता बनवत असताना त्या ठे-, त्या कामावर कोणत्या अधिकाऱ्याचं सुपरविजन होतं, या सर्वांवर गुन्हा दाखल झाल्याशिवाय श्रमजीवी संघटना आणि ज्या काही राजकीय पक्षांनी, सामाजिक संस्थांनी, तरुणांनी आपल्याला जो पाठिंबा दिलाय, हा पाठिंबा आपण घेऊन आज या ठिकाणी रास्ता रोको करतोय. माझी सर्वांना विनंती आहे की जोपर्यंत ह्या आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आपल्याला या रस्त्यावरून उठायचं नाहीये. जोपर्यंत कोणी चर्चेला येत नाही, जोपर्यंत कोणी योग्य ती कारवाई करणार नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. हे माझं पोलीस मित्रांना सांगणं आहे की जोपर्यंत इथं घेतलेल्या सर्व मागण्या, इथं झालेले सर्व विषय यांच्यावर सखोल चर्चा होणार नाही तोपर्यंत आपण इथून उठणार नाहीये. एवढं बोलून मी थांबतो. जिंदाबाद.